नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आता घड्याळमध्ये साडेआठ झालेले आहेत, तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. दोन तीन दिवसापासून तर हेच दाखवणं चालू होतं, इकडं वाळवणचं असं तसं काही तुरीचं हरभऱ्याचं तेच कामं चालू होते माझे. तर म्हटलं चला आता आज ब्लॉग बनवायला सुरुवात करते. तर आज गुरुवार आहे आणि आता मी सकाळी म्हणजे बरीचशी कामं केली, दाखवते. पूजा वगैरे झाली आणि घरातलं बी सगळं. तर बघा आपला मनी प्लांट किती छान होतोय, त्याला मस्त उन्हाळ्यात सुद्धा भरपूर पाणी टाकतोय ना आम्ही, तर खूप छान असा होतोय तो. तर मस्त असं दा म्हणजे बाहेरून कोणी आलं की दारासमोरच ठेवल्यामुळे असं खूप छान त्याचं दर्शन होतं आणि खूप असं म्हणजे पाहिल्यावर भारी वाटतं. तर बघा आमचा मनी प्लांट किती भारी होतोय. तर मी सगळं आवरून घेतलेलं आहे हॉलमध्ये बी. आणि आता हे कूलर काढला आपण. खूप आता गरमी व्हायला लागली ना, तर कूलर काढून घेतलं. दोन तीन दिवस झाले वरती ठेवलेलं होतं कपाटावरती. नंतर त्याला साफ वगैरे केलं आणि सगळे घाण काढले त्याच्यामध्ये साफ करून आणि मस्त आता चालू केलेलं आहे. तर खूप गरमीचं वातावरण झाल्यामुळे टेम्परेचर जास्त झालं, तर आता कूलर काढून घेतलं आणि लोणचं बी टाकणं झालं माझं. त्या दिवशी शेतात गेली होती ना, कैऱ्या आणल्या, तर खूप छान असं लाल जरक लोणचं झालेलं आहे. पण लोणचंचं काही दाखवलं नाही मी तुम्हाला. तर बघा लोणचं एवढं छान झालेलं आहे, मस्त एवढं बरणीभर टाकून घेतलेलं आहे मी. तर भारी झालं आपलं लोणचं पण. पण मी काही दाखवलं नाही, म्हटलं चला नंतरचं दाखवेन ना, आता वर्षाचं करेन ना तेव्हा दाख. आणि इथं आपले बाजरी, गहू आणि हरभरा भरडायचा बाकी आहे. हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, त्याचा पसारा पडलेला आहे. हळूहळू सगळेच काम. इथं आपली तूर बाकीची तयार करायची राहिलेली आहे, तिचं चालू आहे. आणि इथं माझ्या साड्या मला आता दहा एक साड्या आल्या आहे फॉल लावायला. तर हे बघा कस्टमरचे सगळे फॉल साड्या लावायला आल्या आहे, पिशवीभर साड्या झाल्या. तर आज गावात जाणार मी फॉल वगैरे घ्यायला, तर मी जाईन तेव्हा दाखवेनच तुम्हाला गावात. तर बघा सगळं आवरणं झालं माझं, भांडे झाले एवढी. आता कपडे वगैरे बाकी आहेत, पण म्हटलं स्वयंपाकाला लागते, डाळ भात करायचा आहे. त्यासाठी मी पहिले मस्त गरम पाणी करून घेतलं आणि आता आपला भातामध्ये बी टाकून घेते. आणि दोघी कुकर लावून देते मी, म्हणजे डाळ आणि भात एकदम दोघं होऊन जातात परत परत करण्यापेक्षा. तर चला मी आता कुकर लावून घेते. तर मी आता कुकर लावून घेते आणि जाळी ठेवून देते खाली. जास्तीचं पाणी नाही बसत त्याच्यामध्ये, थोडंच पाणी टाकावं लागतं. तर मस्त आपली डाळ आणि भात झालेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तेल टाकून देते भातामध्ये, मीठ टाकून देते, डाळीमध्ये टाकते.
आणि तूप टाकून देते. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तूप आहे ना कडक होऊन जातं खूपच. तर याच्यामध्ये तूप टाकून दिलं. आमचा दादू आहे ना वरती तूप खात नाही तो असा, तर म्हटलं चला त्याच्यामध्ये टाकून दिलं. वरणामध्ये बी डाळीमध्ये बी याच्यामध्ये टाकून दिलं. आता ते गेले दादूची कटिंग करायला, तोपर्यंत म्हटलं चला स्वयंपाक वगैरे करून घेते. नंतर आपले कपडे धुवायचे, मग घरातली कामं झाली किंवा आपले घरातले बाहेरचे कामं फक्त आता कपडे बाकी आहे माझे. आज कपडे थोडेच होते. आणि ही प्लेट जर ठेवली ना तर माझा कुकर लागत नाही, त्यासाठी मी छोटी प्लेट ठेवून घेते. आपल्या शिजताना भात वगैरे शिट्टी देते ना तेव्हा बाहेर निघायला नको म्हणून मी जाळी ठेवून देते, म्हणजे आपलं खूप छान होऊन जातं भात. आणि थोडं हलवायचं राहिलं होतं मीठ टाकून. तर आपली रिंग आहे ना ओली करून घ्यायची, म्हणजे मग रिंग खराब होत नाही. चला भात डाळ भात झाले, आता लावून दिला कुकर. दुसरं आपल्याला माठ भरायचा कंटाळा येतो ना, तर माठ भरायची काय आयडिया दाखवते तुम्हाला. हे आपल्या फिल्टरला आम्ही डायरेक्ट नळी लावून देतो, अशी नळी लावून द्यायची आणि माठामध्ये टाकून द्यायचं एक एक भांडं भरण्यापेक्षा. तर बघा मस्त पाणी भरणं चालू आहे आपलं इकडे फिल्टरमध्ये आणि नंतर इकडे माठात लावून दिलेलं आहे. तर बघा मस्त पाणी येत आहे, खाली केल्यानं खूप छान चालतं. अशा पद्धतीने माठ भरून घेतो. माठ भरायचा कंटाळा नाही मग आमच्या दादूने आयडिया काढली की त्याच्याकडे माठ भरायचं काम असायचं ना, तर त्याला कंटाळा आला, त्याने नळी कापून घेतली आणि मस्त असं नळीने माठ भरून घेतो आम्ही. आणि त्याला आहे ना कंटाळा पण येत नाही, मग त्याला खेळता खेळता माठ भरून घेतो तो. आपल्यासारख्याला पण सकाळी जमत नाही, मग तो ते कामं करून घेतो, नळी लावून देतो आणि मस्त खेळत राहतो तो. तर चला, तर आपला माठ भरला गेला. आणि माठ भरल्यानंतर आम्ही काय करतो, ही नळी ना अशी पॅक करून ठेवून देतो, काही त्याच्यामध्ये किडं वगैरे जायला नको म्हणून अशी मध्ये टाकून देतो.
आणि अशी गोल बघा सगळे तोंड पॅक करून असे ठेवून देतो, म्हणजे किडं वगैरे जातं ना त्याच्यासाठी आम्ही असं ठेवून देतो त्या नळीला, असे पॅक करून ठेवून देतो. तर म्हटलं चला आपलं माठ भरायचं पण एक कामच असतं आणि त्याचं पण ते जीवावर जसं मुलांना सांगितलं की मुलांचं पण जीवावर येतं, मुलीचं मुली पण म्हणते बाई तूच कर, मी तो म्हणतो तू कर, त्याच्यापेक्षा मग आपलं असं सोपं झालं की मग करायला पण मुलांना हौशी हौशीने करून घेतात ते. तर माठा खालचं धुवून घेते मी आता स्वच्छ. रोजचं आपलं धुवून थोडं पाणी गळतं ना त्यासाठी मी इथे भांडं ठेवून देते. चला बघा कसे वाटली माझी आयडिया माठ भरायची. आणि कोणाकोणाचं कसं फिल्टर असतं ना, फिल्टरच्या खाली असल्यामुळे त्यांना एवढं कंटाळा येत नाही भरायचा. आमचं बेसिंग असल्यामुळे इथं माठ ठेवता येत नाही आणि इथून इथपर्यंत भरायचं म्हटलं की खूप थकावं लागतं. मग त्यासाठी मस्त नळी लावून दिली की खूप असं म्हणजे लवकर कामं होता आणि मुलंसुद्धा करून घेतात ते कामं. तर आम आम म्हणजे आम्हाला अशी आयडिया आली, तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवू आमची आयडिया कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि चला स्वयंपाकाला तर डाळ भातचा कुकर लावला, तर कपडे धुवून घेते. तर मस्त त्यांनी आईस्क्रीम आणली, बाहेरून आले ते, तर त्यांच्या खाल्ल्या गेल्या, माझीवाली राहून गेलेली होती. तर मस्त आईस्क्रीम खाऊन घेते मी आता थंड थंड. तर चला आईस्क्रीम खाऊन घेते. तर बघा त्यांनी आता गावामधून आले ते, तर मस्त अशा भाज्या घेऊन आले ते. भेंडी आणली, चवळी आणली आणि मस्त काकडी. या दिवसाचं उन्हाळ्याचं कसं काकडी वगैरे खायचं, आपल्या शरीराला पाण्याची कमतरता होती ना, त्यासाठी थोडं असे काकडे वगैरे खाल्ल्याने चांगलं असतं. आणि हे लिंबू तर सरबतसाठी लागतात, ते पण उन्हातून आले की त्यांना सरबत लागतं. आणि दादूला म्हणजे कोणी पण आलं तर आपल्या घरी सरबतसाठी लागतात. तर कोथिंबीर बघा किती मस्त फ्रेश घेऊन आलेले ते, खूप अशी फ्रेश कोथिंबीर आहे बघा, मस्त कोथिंबीर घेऊन आले. आता मी तिला निवडून आणि मस्त तिला अशी पिवळी पिवळी काढून घेते आणि डब्यात ठेवून देते. माझी पहिलेची पण होती पडलेली, पण ते घेऊन आले. तर आता मी मस्त नंतर संध्याकाळी बसले की तेव्हा निवडून घेते. आणि कोथिंबीर आहे ना अशा म्हणजे देठांसमतच ठेवायची तिला, आपले स्वच्छ करून घ्यायची अशी पिवळे काढून कुडून आणि मस्त असं डब्यात ठेवायची. आपली कोथिंबीर ताजीच्या ताजी राहते. तर ही बघा माझी आता पाच सहा दिवसात बसली कोथिंबीर आहे, पण बघा किती फ्रेश आहे. ती सुद्धा अशी हिरवीगार आहे, खराब होत नाही. मी तशीच करते, डब्यात ठेवून घेते. आता मी ही नंतर निवडून घेणार आता संध्याकाळी भाज्या वगैरे. आता मला स्वयंपाकाला वेळ होतोय, त्यासाठी मी थोडं असं कमवून जातील त्यासाठी मी असं ठेवून देते आता नुसतं डब्यात. नंतर जेव्हा टाईम राहिला तेवढा तेव्हा मी सगळ्या भाज्या निवडून घेते.
तर बघा गिलके बी किती छान आणले त्यांनी, मस्त असे. आणि उन्हाळ्याच्या एवढ्या भाज्या फ्रेश मिळतात ना, तर भाव पण तसाच असतो. तर बघा किती छान आणले गिलके, त्यांना खूप आवडते गिलक्याची भाजी पण. आणि कैरी, कैरी तर म्हणजे दर बाजारातच राहतेच आमची. आमच्या दादूला कैरीची भाजी खूप आवडते, पण ह्यावेळेस मी भाजी नाही करणार आहे, मी त्याचं पन्ह करून घेणार आहे. तर घरच्या गावरानी कैऱ्या पण पडल्या शेतातल्या, पण त्या खूप आंबट असतात, त्यासाठी मी ही आपली बाहेरून आणलेली कैरी असते ना, तर ही छान असता, एवढं आंबट नसता, तर त्यासाठी मी याचं पन्ह करून घेणार आहे. तर चला मी सगळ्या भाज्या वगैरे ठेवून घेते. आणि अजून काय त्यांनी आलं आलं आणून घेतलेलं आहे, पण मी उन्हाळ्याचं आहे ना आलं वापरत नाही, मस्त गवती चहाच वापरते मी, आलं वापरत नाही, पण ते घेऊन आले. तर चला तिला बी मी आता मस्त एका याच्यामध्ये ठेवून देते, तर बरेच दिवस टिकतं मग ते आलं पण. आणि आपले गड्डा कोबी आणली आणि फ्लावर आणला, मी आत्ताच फ्रीजमध्ये ठेवला बाकीचं. तर चला मी आता भाज्या वगैरे भरून घेते आणि चला पोळ्या करायच्या आहे. हे ना आपले लिंबू बी आहेत ना, आपण एका डब्यामध्ये ठेवायचे, फायबरच्या डब्यामध्ये, तर लिंबू खूप छान असे तसेच तसे ताजे ताजे राहतात. तर मी आता सध्या असंच ठेवून घेते, मग मला नंतर सवडीत नड. बघा फ्लावर आणि गड्डा पण आणला त्यांनी, गड्डाची भाजी पण खूप आवडते त्यांना. आणि फ्लावर आता भाज्या बऱ्याच म्हणजे दहा पण आठ दहा दिवसापासून भाज्याच नव्हत्या, मी दारावर आले का घेऊन घेते, तर ते सुट्टीच्या दिवशी घेऊन येतात. मग चला मी आता भरून घेते सगळं. आणि ह्या दिवसाचं कसं वडे कढी हे असंच करणं चालू राहतं जास्त. आपल्या भाज्या वगैरे थोड्या महाग झाल्या की मग आणि भेटत पण नाही चांगल्या, तर मुलं म्हणतात तेच तेच, तर मग थोडं आंबट चिंबट खाऊ वाटतं या दिवसाचं. तर आम्ही जास्त करून कढी, बाजरीचे वडे, कुरडयांची भाजी असंच करत राहतो, तर खूप छान लागतात तशा भाज्या. तर आम्ही तशाच करून घेतो जास्त तोंडी लावायला. तर चला मी ठेवून घेते आता. तर चला मला बराच उशीर झालेला आहे, मी आता पटापट स्वयंपाक करून घेते पोळ्या आणि बघते आता काय भाजी करायची. मस्त झाला आपला भात आणि ते. ब्लॉगला सुरुवात केलेली होती, तर चला म्हटलं तांदूळाच्या पापडांचे बऱ्याच जणांचे कमेंट होत्या, काही ताईंनी खूप छान अशा कमेंट केल्या आहेत. आपल्या बऱ्याच जणांनी म्हणजे बघितलं, व्ह्यूज बरेच आलेले आहेत त्यांना, तर छान छान कमेंट केल्या ताईंना, त्यांचे खूप आभार आहे मी, तर आभारी आहे. आणि ते बरेच जण म्हणताय की तांदूळाचं काय टाकलं काय नाही ते काही कळत नाही आम्हाला, तर तुम्हाला साहित्य सांगते मी.
दोन किलो तांदूळ घेतले होते, नंतर पाचशे ग्रॅम मैदा घेतलेला होता आणि फुल सोडा असतो. फुल सोडा म्हणजे तो असा जाड असा फुल असा गोळ्यासारखा येतो तो फुल सोडा, आणि आपला खाता सोडा वेगळा असतो, फुल सोडा वेगळा असतो. तो टाकल्याने ना पापड खूप छान फुलता. त्यासाठी मी मसाल्याची पुड्या पण टाकते आणि मसाल्याची पुडी नंतर म्हणजे आपण कमी टाकायची मग फुल सोडा थोडा, आणि जास्तीचा नाही, थोडा एवढाच फुल सोडा टाकावा लागतो. आपले पापड खूप नरम पण येतात आणि फुलता पण चांगले, त्यासाठी फुल सोडा टाकावा लागतो. परत त्याच्यामध्ये मी ओवा, जिरं, बडीशोप, टेस्ट छान येते पापडांना, तर मी ते साहित्य पण टाकून घेते वरून. जास्तीचं आवडतं मला तीळ, ते खूप छान लागतं पापड, तर त्यासाठी मी जास्तीचं टाकून घेतलेलं आहे. आणि फुलसोडा, कोणी म्हणतं फुलसोडा समजत नाही, पापड खार, पापड खार हा वेगळा असतो, फुलसोडा हा आपल्या सोडा असतो ना त्याच्यासारखाच असतो, व्हाईट कलरचा, पण तो आहे ना गोळ्यासारखा असतो, तो फुलसोडा असतो. पापडांना दुकानावर सांगायचं ते बरोबर देतात फुलसोडा. तो टाकल्याने ना तो थोडा थोडा टाकत राहायचा प्रत्येक आपण पापड करत असलं की त्याच्यामध्ये टाकायचा. खूप छान पापड नरम फुलता पण मस्त पापड होता आपले. तर मी फुलसोडा टाकूनच घेते प्रत्येक पापडांमध्ये, नागलीच्या पापडमध्ये, <clears throat> तांदूळाच्या पापडांमध्ये, प्रत्येक पापडांमध्ये टाकून घेते. आणि आपलं हे बाकीचं साहित्य. आणि त्याच्यामध्ये बोलताना ना माझ्याकडे म्हणजे मुलं बसलेले होते बरेच, ताऊ दादू ते शेजारी बोलत होते, तर त्याच्यामुळे लक्षात नाही आलं, गहू बोललं गेलं ते माझ्याकडनं, तर सॉरी, गहू चुकीचं झालं होतं ते बोलणं. तर गहू न घेता तिथं तुम्ही तांदूळ आणि मैदा फक्त दोनच वस्तू घेतलेल्या आहेत ते पापड बनवताना, आणि फुलसोडा, ओवा, बडीशोप, जिरं, तीळ आणि नंतर नागलीची पुडी घेतलेली आहेत दोन, त्याच्यामधून मी दीड पुडी टाकलेली आहे. जास्तीचं बी टाकलं ना तर खारं होऊन जातं. नंतर नमक वगैरे काहीच टाकलेलं नाही, वरून तेवढंच साहित्य टाकलेलं आहे. तर आपले पापड खूप छान झालेली आहे. तर काही चुकलं असेल तर मला माफ करा, बोलताना होऊन जातं. तर व्हिडिओ चेक केला नाही आणि तसंच टाकून दिला, माझा मुलगाच टाकतो व्हिडिओ, तर त्यानेच टाकून दिला तसं, नंतर लक्षात आलं आमचं, तर त्याच्यामध्ये तांदूळच्या जागेवर गहू बोलले गेलं होतं माझ्याकडनं, तर सॉरी एवढी चुकी झाली होती, तर तुम्ही समजून घ्या थोडं. आणि चला तर मग म्हटलं सांगून देऊ तुम्हाला, आता ब्लॉग करते तर चला आता मी बोलता बोलता कणिक मळली गेली माझी.